नमस्कार, धनश्री Dhanashri kitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. आज आपण आहे ना दुधी भोपळ्याची भाजी बनवणार आहोत. दुधी भोपळा घेताना ना लहान साईजच घ्यायचा, मोठा असतो ना तो जून असतो, त्यामुळे लहान साईजमध्ये ना कवळा मिळतो. बहुतेकांना दुधी भोपळ्याची भाजी आवडत नाही, पण मी ज्या पद्धतीने आता बनवणार आहे ना त्या पद्धतीने एकदा करून बघा, खूप छान होते, सगळे आवडीने खाल. इथे ना इथे चण्याची डाळ घेतलेली आहे मी, हिला ना अर्धा तास झालं भिजत घातलेली आहे. चण्याची चण्याची डाळ जर तुम्हाला तुम्ही खात नसाल किंवा चण्याच्या डाळीने कोणाकोणाला पोट दुखतं, बाधतं, त्यामुळे तुम्ही इथे मुगाची डाळ पण घेऊ शकता. पण ना हे स्वच्छ धुतलाय मी तो, आता आपण त्याला कापून घेऊया. अगदी लहान फोडी नाही करायच्यात, मोठ्या मोठ्याच करणार आहे मी. तुम्ही जर हे वरचं साल काढत असाल ना तर तुम्ही काढू शकता. हे बघा, अशा मोठ्या मोठ्याच फोडी ठेवणार आहे. तुम्ही जर लहान ठेवत असाल ना तर लहान पण ठेवू शकता. इथे ना भोपळा कापून घेतलेला आहे मी, मोठ्या मोठ्याच फोडी ठेवल्यात, कारण की आहे ना भोपळा ना शिजल्यावर लहान साईज होते त्याची, तो खूपच छोटा होतो मग छोटी छोटे फोडी केल्या तर. आता इथे मी काय काय घेतले ते दाखवते तुम्हाला. इथे मिरची, आलं लसूण घेतले, हे आपण आहे ना थोडं गरम करणार आहोत आणि मग ते कुटून घ्यायचं. तुम्ही मिक्सरलाही बारीक करू शकता. इथे एक मोठा कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, कढीपत्ता घेतलाय आणि इथे मसाले घेतलेत. लाल तिखट आहे, धणा जिरा पावडर आहे, कश्मीरी लाल आहे, हा कांदा लसूण मसाला आहे म्हणजेच घाटी मसाला, घरचा आहे हा पण माझ्या, हळद आणि थोडा गरम मसाला घेतलाय मी. आणि इथे थोडी कोथिंबीर घेतली आहे, थोडी कसुरी मेथी घेतली आहे. सर्वात प्रथम आहे ना आपण हे थोडं भाजून घेऊया. आपलं हे ना छान भाजले, लसणाला आणि मिरचीला ना असे चटके बसलेत. गॅस बंद करून आहे ना आपण हे कुटून घेऊया. आता ना आपण कुकरला आहे ना डाळ आणि दुधी भोपळा आहे ना एक दोन शिट्ट्या करून घेणार आहोत. थोडंसं पाणी टाकलंय.
आपण आहे ना दोन शिट्ट्या करून घेऊया. इथे ना माझ्या छोटा कुकरमध्ये लावले, त्यामुळे मी इथे तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. आपण गॅस बंद करून टाकूया. आपला कुकर गार होतोय ना तोपर्यंत आपण इथे फोडणी टाकून घेऊया. तेल टाकून घ्यायचं इथे एक पळी. थोडं माझं आधीचं तेल होतं तळलेलं कालचं, ते मी थोडंसं टाकलेलं राहिलेलं होतं म्हणून. तेल तापलं ना की पहिले राई टाकून घ्यायची आहे. जिरं टाकूया थोडं आणि थोडं हिंग टाकायचं आहे. कांदा टाकून घेऊया. कांदा चांगला लाल होईपर्यंत भाजायचा आहे. कांदा भाजत असताना ते ना आपण आहे ना हे वाटलेलं वाटण आहे ना, आलं लसूण आणि हिरवी मिरची हे पण टाकून घेऊया. हे पण कांद्याबरोबर आहे ना छान भाजलं जातं. इथे ना आपला कांदा छान भाजला गेलाय. आता आपण आहे ना हे पहिले मसाले टाकून घेऊया. मसाले ना छान भाजून घ्यायचे. इथे आपण कसुरी मेथी पण टाकून घेऊया. मसाले करपू नये म्हणून आहे ना आत्ता आपण ह्याच्यावर आहे ना टोमॅटो टाकूया. मीठ टाकून घ्यायचंय. मी पूर्ण मीठ टाकून घेतेय, भाजीसाठी पण लागणार. आणि हे म्हणजे बघा आपण शिजवून घेतलेलं छान डाळ पण मस्त शिजलेली आहे. हे बघा इथे आपण आहे ना ह्याच्यातलं थोडं पाणी टाकून घेऊया, म्हणजे मसाले आपले छान भाजले जातील. झाकण ठेवून आहे ना टोमॅटो शिजवून घ्यायचा आहे चांगला. इथे ना दोन मिनिटं झालेली आहेत, तेल छान सुटलंय बघू शकता. आता आपण आहे ना भाजी टाकून घेऊया. मिक्स करून घ्यायची आहे छान. वरून आहे ना कोथिंबीर टाकूया. ते तीन मिनिटं आपण ठेवून घेणार आहोत छान. तीन मिनिटं झालेली आहेत. मी थोडं पाणी ह्याच्यातलं ना आटवून घेतलेलं आहे, कारण आहे ना ही मला टिफिनला द्यायची आहे. जर आपण घरात खाणार असो ना तर थोडंसं ग्रेव्ही ठीक आहे, पण टिफिनला मी लहान मुलाला देणार आहे माझ्या, त्यामुळे मी ह्याच्यातलं थोडं पाणी ना आटवलं आहे. आणि ही भाजी गार झाली ना की ह्याच्यातलं हे जे पाणी आहे ना हे अजून सॉरी हे अजून आटतं, त्यामुळे अजून हे कमी होईल. इथे आपण आहे ना गॅस बंद करून टाकूया.
दुधी भोपळ्याची भाजी किती छान दिसते ना, चवीला पण एक नंबर होते. आणि जे खात नाही ना लहान मुलं किंवा मोठी माणसं पण खात नाही, तर तेही खूप आवडीने खातील अशा प्रकारे केली तर. ह्याच्यावर जो ओलं खोबरं वगैरे असेल ना, जर ते टाकलं ना तरी चालेल, किंवा शेंगदाण्याचं कूट, पण मी ह्याच्यातलं काही टाकत नाही. ही अशीच नुसती भाजी अप्रतिम लागते, नक्की करून बघा. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील, त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करा. बाय.